हॅलो सर्वांना, अंकिता's किचनच्या रोजच्या स्वयंपाकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी ही भाजी दाखवते कारल्याची, पितृपक्षात करतात म्हणून दाखवते. एका कढईमध्ये तेल घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण राई जिरं अशी साधी फोडणी करणार आहोत. ते तुम्ही बघू शकता. ही राई जिऱ्याची फोडणी करायची आणि हे जे मी चिरून ठेवलेले कारल्याचे काप केलेले आहेत भरपूर, अशी भाजी बारीक चिरून ठेवली आणि त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे आणि त्यातलं पाणी काढून टाकलं आहे. आता बघा, जास्तीचं असेल तर ते पण आपण काढून टाकू. हळद तिखट असं फोडणीत घालायचं. साधी फोडणी केलेली आहे. हिंग घातलं आहे त्याच्यात थोडासा, हळद तिखट आणि ह्याच्यावर आपण आपली भाजी घालायची आहे. पिळून घालायची आहे जरा आणखी. ही बघा अशी पिळली मी आणि पिळून टाकायची आणि घालायची, कारण त्याला खूप पाणी सुटतं. अशी पूर्ण घालून घ्यायची आणि भरपूर परतायची. ह्याच्यावर वाफेचं ताट ठेवलं नाही तरी चालतं. ते अशीच काचऱ्यांसारखी परतून घ्यायची ही आणि मग ती खूप सुंदर लागते. अशीच शिजते ती, ही भाजी अशी शिजून जाते, कारण त्याच्यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. सुकी करायची ही भाजी म्हणजे. हे बघा असं भरपूर छान परतून घ्यायचं, मध्ये मध्ये परतत राहायचं सारखं. ह्या भाजीला व्हायला 15 ते 20 मिनटं लागतात. 15 मिनटात होऊन जाते भाजी. आपलं मीठ तर घातलेलंच असतं, फक्त थोडेसे मसाले घालायचे त्याच्यावर नंतर थोडंसं. अशी भाजी व्यवस्थित करून घ्यायची सारखी. बारीक गॅसवर ठेवली आहे, मध्ये मध्ये ढवळायची. बघा शिजली आहे का बघूया आपण. एक 5 मिनटं लागतील असं मला वाटतं. हो, परत शिजत ठेवायची भाजी.
5 मिनिटांनी अशी दिसते. त्यात मी थोडंसं चिंच गूळ घातलेलं आहे, चिंचेचा कोळ घातला आहे, म्हणून पाणी दिसतंय ते जरासं. ते आता आपण आटवून घ्यायचं. पुन्हा तिखट घातलं, थोडा गोडा मसाला घातला आणि खोबरं घातलेलं आहे. सुक्खं खोबरं घातलं आहे मी, म्हणून ते जास्त दिसत नाही तुम्हाला.
ओके,
मग आपणही करून बघा.